शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि मिरची लागवड करून आज बरोबर 64 दिवस पूर्ण झाल्यात. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं आता मिरचीला मिरच्या लागायला सुरुवात झालेली आहेत. तर हे सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. सांडोळचा शेतकरी या आपल्या फेसबुक पेजवर आणि यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना सर्वप्रथम आज 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा आपला मिरचीचा प्लॉट आहे आणि 3 एकर मिरचीचा प्लॉट आहे. इथं 2 एकर आहे आणि बाजूला 1 एकर, अशा पद्धतीनं 3 एकर आपली मिरची आहे. तर बरेच आपल्यासोबत नवीन शेतकरी जोडले जात आहेत. पहिला आपण व्हिडिओमध्ये सांगूनसुद्धा बरेच शेतकरी विचारत आहेत की मिरचीची व्हरायटी कोणती आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, ही मिरचीची व्हरायटी सिझंटा कंपनीची 1085 ही काळ्या पाटीची मिरची आहे. तुम्ही बघू शकता, काळी मिरची आहे आणि तुम्ही पूर्ण प्लॉट बघा. तुम्हाला मी एकाच जागेला दाखवणार नाही, तर पूर्ण प्लॉट दाखवतो. अशा पद्धतीनं आहे. शेंड्याचं पानसुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं फ्रेश आहे. तर आज 64 दिवस पूर्ण झाल्यात. शेतकरी मित्रांनो, खरं बघायला गेलं तर मिरची लागवड केल्यापासून जवळपास 65 दिवसाला पहिला तोडा व्हायला पाहिजेत. पण आपण लागवड केल्यापासून सातत्यानं थंडीच आहे आणि थंडीमध्ये 15 दिवस एक्स्ट्रा लागतात, हे प्रत्येक शेतकऱ्याला माहितीच आहे, ते काही सांगायची गरज नाही. जर ही लागवड मेमधली असती तर बरोबर 65 दिवसाला तोडा झाला असता किंवा 60 दिवसाला सुद्धा झाला असता. ते दिवस वेगळे आहेत आणि हे थंडीचे दिवस वेगळे आहेत, कारण ह्या दिवसामध्ये सूर्यप्रकाश जास्त झाडाला मिळत नसतो. त्यामुळं झाडाची जी होणारी प्रत्येक स्टेप आहे तर ती दमानं दमानच होते, लेटच होते. ते जास्त सूर्यप्रकाशामध्ये प्रक्रिया फास्ट होते, कमी सूर्यप्रकाशामुळं जास्त दिवस लागतात आणि त्याच्यामुळंच या आपल्या मिरचीचा तोडा, पहिला तोडा जवळपास अजून मला वाटते इथून तर अजून एक 15 दिवस लागणार आहेत.
म्हणजे ही 64 आणि ती 15 16 म्हणलं तर जवळपास 80 दिवसाला आपला पहिला तोडा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं लागवड करून 64 दिवस झाल्यात. मिरचीचा प्लॉट एक नंबर सध्या तर हाय म्हणजे मला वाटतंय. तर तुम्हीसुद्धा जरूर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतंय. पूर्ण प्लॉट दाखवतो तुम्हाला, अशा पद्धतीनं आहे, बघू शकता. शेंड्याचं पान ना पान. आणि एक बोलायचं राहूनच गेलं, जो आपण मागचा व्हिडिओ बनवला होता की पान तुमच्या मिरचीचं कसं पसर दिसालंय आणि पानाची जाडी कशी वाढली पाहिजेत, तर तो व्हिडिओ जवळपास 1.5 ते 1.5 लाख शेतकऱ्यांनी बघितलेला आहे. आणि फवारणीसुद्धा आपण सांगितल्या पद्धतीने घेतल्यात. फवारणीमध्ये मोनोसिलिसिक ॲसिड किंवा आर्थोसिलिक ॲसिड सांगितलं होतं, त्याचे रिझल्ट चांगले आलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट तसे आलेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीनं आहे. तर तुमची मिरची पिकाविषयी काही समस्या असेल तर जरूर कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बघू शकता अशा पद्धतीनं पूर्ण प्लॉट आहे. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.